नमस्कार मित्रांनो, SSC ची एक्झाम 9 तारखेपासून तर 26 सप्टेंबर पर्यंत होणार आहे. अतिशय चांगली सुवर्ण संधी आहे आपल्याजवळ की चांगल्या जागा आलेल्या आहेत. ठीक आहे, पण आजचं सेशन आपण याच्यासाठी घेतलं की कमीत कमी वेळेत आपण कट ऑफ, काही काही जण मी काय लेट पण चालू केलेलं असेल ना, मग त्यांना त्यांचे बऱ्यापैकी टॉपिक्स कमी कव्हर झालेले असतील. मग आपण आता कट ऑफ पर्यंत पोहोचायचं कसं, त्याच्याबद्दल काय थोडंसं डिस्कशन करणार आहोत आजच्या सेशनमध्ये. बघा, 4 सेक्शन असतात, एक मॅथ्स असतं, एक इंग्लिश असतं, एक रिझनिंग असतं आणि एक GS असतं. बघा, मॅथ्समध्ये आपल्याला जर बघायचं तर यावेळेस कॉम्पिटिशन पण जास्त आहे, चांगलेच नंबर ऑफ फॉर्म्स आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला हे करायचं आहे की कशा प्रकारे प्रॉपर प्लॅनिंग करायचं, आपला स्मार्ट वर्क कसं करावं लागतं. बघा, मॅथ्सचा जर विचार केला तर आपण एवढं सांगू शकतो की बँकिंगचे पण मुलं काय SSC CGL ला अपिअर होतात किंवा इतरत्र कुठल्याही एक्झाम देणारे मुलं काय SSC CGL चा काय अभ्यास करतात. पण जे बँकिंगचे मुलं असतात त्यांचे बऱ्यापैकी टॉपिक्स कव्हर झालेले असतात आणि त्यांची प्रॅक्टिस पण जास्त असते. पण बघा, मग आता आपण आणि काही काही जे मुलं आहेत ते प्रॉपर SSCचा अभ्यास करतात, काही काही जण SSCचा पण अभ्यास करतात, बँकिंगचा करतात, UPSCचा बी करतात, MPSCचा बी करतात, काही काही जण काय चारही प्रकारचा अभ्यास करतात. मग आता आपल्याला कोणत्या टॉपिकवर कमीत कमी वेळ फोकस करायला पाहिजे, हे टॉपिक माझा कट ऑफ ठरवू शकतील, मी तुम्हाला गॅरंटी देतो. मॅथ्समध्ये हेच टॉपिक कट ऑफ ठरवतील. बघा, ट्रिग्नोमेट्री ज्याचं चांगलं आहे, ज्याचं ट्रिग्नोमेट्री चांगलं आहे, ज्याचं अल्जेब्रा चांगलं आहे, ज्याचं हाईट अँड डिस्टन्स चांगलं आहे, ज्याचं जॉमेट्री चांगलं आहे, त्याला मॅथ्समध्ये तरी ऍटलीस्ट काही प्रॉब्लेम येणार नाही. मॅथ्सच्या दृष्टीने जर बोलायचं म्हटलं तर, कारण की बघा बाकीचं जे अरिथमॅटिक आहे ते बऱ्यापैकी मुलांना सगळ्याच जणांना जमेल, त्यामुळे याच्यामध्ये तो कॉम्पिटिशन देणार. बाकीचं छोट्या छोट्या ज्या गोष्टी सिम्प्लिफिकेशन वगैरे काय जे असतं ते पण प्रत्येकाला जमेल. मग खरी कॉम्पिटिशन कुठे असणार आहे माहिती, ट्रिग्नोमेट्रीमध्ये असेल, अल्जेब्रामध्ये असेल, हाईट अँड डिस्टन्समध्ये असेल आणि जॉमेट्रीमध्ये असेल. आणि मेन्सुरेशन पण असतं बँकिंगला काही ना काही प्रमाण, पण ठीक आहे, मेन्सुरेशन सुद्धा तुम्ही काय करू शकता. हे ज्याचे टॉपिक चांगले त्याचा जास्त चान्स आहे. ठीक आहे, कारण की आपल्याला जरी वाटलं की एक एक दोन दोन जरी क्वेश्चन येत असले या टॉपिकवर तरी पण एक एक दोन दोन मार्क सुद्धा मी सुद्धा काय आपलं काय मेरिट हुकतं. त्यामुळे हे टॉपिक करणं फार महत्वाचे.
मॅथ्सच्या दृष्टीने मॅथ्सचं बोलत होतो. आता इंग्लिशचं बदलू बोलू. बघा, इंग्लिशमध्ये आपल्याला वाटतं की इंग्लिश सोपं आहे, पण जेव्हा आपण एक्झाममध्ये जातो तेव्हा इंग्लिशमध्ये आपल्याला काय खूप प्रॉब्लेम फेस करायला लागतात ना, तेव्हा समजतं यार आपलं इंग्लिश खूप काय वीक आहे. जेव्हा आपण एक्झाममध्ये जातो तिथं आपल्याला समजतं की आपलं इंग्लिश काय खूप वीक आहे. मग आपण नेमकं चुकतो कुठे? बघा, आता बघा, इंग्लिशमधले जे टॉपिक्स आहे, जसं आपण बोलू ऍक्टिव्ह व्हॉइस म्हणून बोलू, पॅसिव्ह व्हॉइस म्हणून, हे प्रत्येकाला जमणारच आहे. डायरेक्ट इनडायरेक्ट प्रत्येकाला जमणारच आहे. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रत्येकाला जमूनच जातात. एरर डिटेक्शन पण बऱ्यापैकी जमून जातं. पण मेन कॉम्पिटिशन कुठे असते माहिती का? सिनोनिम्स आणि अँटोनिम्स, समानार्थी आणि विरुद्धार्थी या दोन गोष्टींमध्ये असते. कारण की त्याच्यात काही प्रश्न विचारले जाऊ शकतात. ज्याचे जे दोन प्रश्न आले त्याचा चान्सेस जास्त असतो, कारण की त्याचे 3-4 मार्क हातातले असतात. ठीक आहे, त्याच्यामुळे ह्या दोन टॉपिक ज्याचे चांगले असेल ना इंग्लिशमध्ये, मला वाटतं की तो इंग्लिशच्या दृष्टीने त्याचा कट ऑफ काय चांगला जाऊ शकतो. फक्त इंग्लिशचं बोलायचं झालं तर मॅथ्समध्ये बघा, रिझनिंगमध्ये मी असं का लिहिलंय की प्रिपेअर ऑल the topics. बघा, रिझनिंगमध्ये जर आपण टॉपिकचा जर नीट अभ्यास केला तर काय असतं, ऑड वन आउट राहतं, मिरर इमेज राहतात, वॉटर इमेज असते, बऱ्यापैकी इझी इझी टॉपिक्स असतात, थोडंफार डाईस असतं, काउंटिंग ऑफ फिगर्स असतात, किती फिगरमध्ये किती त्रिकोण आहे, चौकोन आहे असं विचारलं जातं. अशापैकी बऱ्यापैकी इझी लेवलचे टॉपिक्स असतात आणि ते प्रत्येकाला जमणार आहेत आणि ते प्रत्येकाचे बरोबर येणार आहेत. एखादा 2-3 क्वेश्चन हार्ड आले तर आले एखाद शिफ्टला, पण आपल्याला रिझनिंगमध्ये प्रत्येक टॉपिक जर आपला चांगला असेल तरच आपलं काय कट ऑफ म्हणजे आपलं जास्त स्कोअर वाढण्याचे काय चान्सेस आहेत, मला असं म्हणायचं. ठीक आहे, त्याच्यामुळे रिझनिंग चांगलाच प्रिपेअर करून जा, कारण की रिझनिंगमध्ये तसं पण काही नाही, तुम्ही करू शकता. ठीक आहे, आता मेन इश्यू होतो की GS आणि GK, GS GK हाच खरा फॅक्टर आहे की ह्या फॅक्टरमध्ये जो जिंकला त्याचा म्हणजे फार चान्स जास्त आहे. ठीक आहे, आता <clears throat> कमी वेळेत तर शक्य पण नाही आहे, पण बघा आता GS GK बघा, आता वेगवेगळ्या आता आपण GS GK बद्दल म्हणायला गेलं तर मी काय सांगू शकतो तुम्हाला, आपल्याजवळ टॉपिकपेक्षा आपण असं बोलू की एक्झामला अपेअर करणारे पोरं प्रत्येक क्षेत्रातले, UPSC चे पण आहे, MPSC चे पण आहे, बँकिंगचे पण आहे, ते पण. जर आता UPSC MPSC चे पोरं आहे, त्यांचा क्वालिटी चांगला असेल, त्यांचं इकॉनॉमिक्स चांगलं असेल थोडाफार तरी, त्यांचं थोडंफार सायन्स जाऊ द्या, क्वालिटी असेल, इकॉनॉमिक्स असेल, थोडंफार हिस्ट्री एखादं, ठीक आहे, आणि थोडाफार जॉग्राफी, तर या मुलांना याच्यात काय प्लस पॉईंट भेटू शकतो. पण जे MPSC अभ्यास करताय, UPSC चा अभ्यास करताय, यांना याच्यात प्लस पॉईंट भेटू शकतो. MPSC UPSC, थोडाफार बँकिंग वाल्यांना पण भेटू शकतो जर त्यांनी प्रिपेअर केलं असेल, किंवा करंट अफेअर्सचा पण पार्ट असतो. ह्या मुलांना याच्यात काय प्लस पॉईंट भेटू शकतो जर त्यांनी थोडे एफर्ट्स टाकले. पण आता जे नवीन आहे ते त्यांनी काय करावं, त्यांनी माझं असं म्हणणं आहे की त्यांनी बऱ्यापैकी स्टॅटिक GK वर फोकस करायला पाहिजे. जितकं जास्त करता येईल स्टॅटिक GK तितकं जास्त थोडेफार क्वेश्चनची प्रॅक्टिस करायला पाहिजे. आता स्टॅटिक GK पण तुमचं काय एकदम सगळं होणारच नाही, जितकं शक्य असेल, किंवा आता ज्यांचा एकदम लास्ट शिफ्टला पेपर असेल त्यांना समजून जातील की कशा प्रकारे क्वेश्चन येत आहेत. अशा प्रकारे अकॉर्डिंग टू प्लॅनिंग करावी लागेल.
पूर्ण कोणाकडूनच शक्य नाही आता या शेवटच्या वेळेत. पण जे इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करतात त्यांना काही ना काही प्लस पॉईंट आहे, त्यांना बेनिफिट भेटू शकतो. ठीक आहे, थोड्याफार काय ना 4-5 मार्काचा त्यांना बेनिफिट राहीलच इतरांपेक्षा. ठीक आहे, आणि या एक्झाममध्ये इतके कॉम्पिटिशन आहे, एक एक मार्क फार महत्वाचा आहे, एक एक मार्क सुद्धा महत्वाचा आहे आणि 4-5 मार्काचा बेनिफिट भेटत असेल तर फार चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, बस मग मला एवढंच सांगायचं होतं की हे करा. आणि जेव्हा एक्झामला जाणार तेव्हा फक्त इम्पॉर्टंट गोष्ट आहे की जे जे क्वेश्चन फास्ट होत आहे तुमच्या अकॉर्डिंग ते पहिले सॉल्व्ह करा आणि जे टाइम घेत आहेत ते नंतर करा. ठीक आहे, जसं की मला वाटतं GSGK एकदम <coughs> आपण म्हणू शकतो ना, GSGK बद्दल जर बोलायचं म्हटलं तर एक तर येतंय किंवा नाही येत, पटकन होऊन जाईल. नंतर इंग्लिश पण येतंय किंवा नाही येते, पटकन होऊ शकतं. नंतर रिझनिंगवर देऊ शकतात आणि लास्टला मॅथ्सला तुम्ही देऊ शकता. तुमच्या अकॉर्डिंग ते प्रत्येकाची स्ट्रॅटेजी काय वेगवेगळी असू शकते. असं नाही की तुम्ही ही स्ट्रॅटेजी फॉलो करायचं. काही काहींना वाटतं मला पहिले मॅथ्स सॉल्व्ह करायचं, ते करू शकता. काही काहींना वाटतं मला पहिले इंग्लिश करायचं, ते करू शकता. प्रत्येकाची काय वेगवेगळं असू शकतं, पण मी तुम्हाला फक्त एक अंदाज म्हणून सांगतो की कसं करायला पाहिजे. ठीक आहे, बस मग सांगायचं मग हेच होतं की मुद्दा की कटऑफ कोणता फॅक्टर ठरू शकतो प्रत्येक सेक्शनमध्ये. तर मला वाटतंय की हे कटऑफ ठरू शकतील इंग्लिशमध्ये, कारण की हे प्रत्येकाला जमत नाही आणि ज्या गोष्टी इतरांना जमत नाही त्या जर आपण सॉल्व्ह केल्या तर आपले काय चान्सेस जास्त असतात हाय स्कोर करण्याचे. त्यामुळे मी तुम्हाला हे सांगेन. ठीक आहे, आजचं सेशन काही जास्त घेण्यासाठी नव्हतं. ठीक आहे, सगळ्यांना ऑल the best.